पुढे मी OCR लिहून ठेवलं की मला क्लिअर झालं की माझी फाईल कुठली PDF होती आणि मी OCR केल्यावरती कुठली आहे, ते एक झालं. PDF to OCR topic clear. आता पुढचा एक टॉपिक घेतोय, कॉम्प्रेस करायची तुम्हाला फाईल. माझी 20 MB पेक्षा जास्त मोठी फाईल आहे, त्या 100-150 पान आहेत आणि ती 25 MB ची झाली, तर ती मला रिड्यूस करायची. ते रिड्यूस करण्यासाठी परत मी सेम PDF 24 ॲपवरती गेलोय. कॉम्प्रेस PDF, बाकी काही शब्द नाही आहे. कॉम्प्रेस PDF हा शब्द मी टाईप केलाय. इथं तुमची फाईल सिलेक्ट करायची जिला तुम्हाला कमी साईजमध्ये कन्वर्ट करायचं. ही बघा 29 MB, 29 MB आहे ना, ही 29 MB ची फाईल आहे. आता मी तुम्हाला लाईव्हमध्ये तिला 20 MB मध्ये कन्वर्ट करून देतो किंवा त्याच्यापेक्षा कमी. मी ती फाईल सिलेक्ट केली, ही 29 MB ची फाईल आहे. तिला कंप्रेस म्हणून मी कमांड देतोय. इथे तुम्हाला विचारतो DPI. DPI म्हणजे डॉट पर इंच रेझोल्युशन जे म्हणतात ना आपण बघत असाल की 1.2, 12 मेगापिक्सल, 200 मेगापिक्सल. जेवढं मेगापिक्सल जास्त असतं तेवढी फाईलची साईज वाढते. जेवढं मेगापिक्सल कमी असेल तर फाईलची साईज कमी असते. डॉट पर इंच हे DPI resolution मी कमी करतोय. इमेजची क्वालिटी थोडीशी कमी करू शकता त्याच्यामध्ये, की जेणेकरून ती फाईल बॅलन्समध्ये येईल. 70% केलंय. कलर बिलर काही चेंज करत नाही. ग्रे पाहिजे तुम्ही ग्रे टाकू शकता. हा OCR झाल्यानंतरच करायचं आहे, कारण म्हणजे अजून पण माझ्या फाईलवरती काम आहे. PDF झालं, PDF नंतर OCR झालं, पण आता फाईल मोठी आहे त्यामुळे ती मी OCR वाली अपलोड नाही करत. मग OCR plus compress 20 MB, कारण तुम्हाला तो PDF पण विचारणार, OCR पण विचारणार आणि कंप्रेस पण विचारणार. तर मग आता पुढचं काम होतं माझं त्या फाईलची साईज कमी करायची. मी OCR मध्ये तिला OCR फाईलच कंप्रेस करतोय. 20 MB मध्ये आणण्याचा प्रयत्न आहे माझा. कंप्रेस कमांड दिली आहे मी. हे बघा 7 MB वरती आहे. तुम्ही जेवढं रेझोल्युशन कमी जास्त कराल तेवढी ती फाईल कमी होईल, पण शक्यतो तुम्ही थोडंसंच कमी करा. रेझोल्युशन पण कमी असेल ना, जर तिथे 150 दाखवलेले असेल तर 140 पासून सुरुवात करा, 135 पर्यंत. एकदम जास्त प्रमाण करू नका, कारण ती मग क्लिअरिटी थोडीशी कमी होते त्याची. म्हणून शक्यतो थोडेसे 75% असेल तर 74% करा, म्हणजे जेणेकरून त्या फाईलची क्वालिटी आहे ना ती जास्त डॅमेज होणार नाही. कारण माझी फक्त 5 MB जास्त फाईल मोठी होती, मला 20 MB ला आणायची होती, म्हणून थोडं 7 MB पर्यंत आली. ही फाईल मी तशीच पुढे पण सेम OCR आहे म्हणून मी तिला फाइंड आउट करू शकतो की कुठला शब्द माझा कुठे आहे आणि कटिंग पेस्ट करून मी दुसरीकडे वर्ड म्हणून ही फाईल वापरू पण शकतो, जर मला उद्या अजून काय बनवायचं असेल. PDF clear, OCR clear, compress clear, okay. हे बरेच कधी कधी.